श्री सत्यनारायणाची कथा. ऐका सत्यनारायण देवा तुमची कहाणी. काशीला सत्यानंद नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो गरीब होता. भिक्षा मागून कुटुंबाचे पोषण करी, मनात देवाचे स्मरण करी. एकदा एक वृद्ध ब्राह्मण त्याला वाटेत भेटला. तो शतानंदला म्हणाला, बाबा रे, तू सत्यनारायणाला शरण जा, म्हणजे तो प्रसन्न होईल. असे म्हणून प्रत्यक्ष सत्यनारायणच प्रगट झाले. त्यांनी त्याला सर्व पूजाविधी सांगितल्या. प्रसादासाठी गव्हाचा रवा, तूप, साखर, दूध, केळी वगैरे वस्तू सवामापाने घेऊन त्याचा शिरा करायला सांगितलं. भक्तियुक्त अंतःकरणाने पूजा करतात त्यांना आपण प्रसन्न होतो, असे ते म्हणाले आणि गुप्त झाले. पुढे तो भिक्षेला गेला. त्याला खूप भिक्षा मिळाली. तशी त्याने पूजा साहित्य आणले, प्रसादाच्या वस्तू आणल्या आणि यथाविधी पूजा केली, कहाणी केली. प्रसाद आपण घेतला, सर्वांना वाटला. त्याने श्री सत्यनारायण संतोष पावला. ब्राह्मणाला धनसंपत्ती, वैभव सर्व काही मिळाले. एकदा एक भिल्ल त्या गावात लाकडाची मुळी विकायला नेहमीप्रमाणे आला. शतानंद ब्राह्मणाचे वैभव बघून तो थक्क झाला. तो गरिबाचा श्रीमंत कसा झाला? त्याने ब्राह्मणाला विचारलं. हा सगळा सत्यनारायणच्या पूजेचा प्रताप आहे, असे ब्राह्मणाने सांगितलं. मग त्या ब्राह्मणाकडून माहिती घेऊन त्याने आपल्या घरी सत्यनारायणची पूजा केली, तीर्थप्रसाद भक्षण केला, कथा ऐकली. त्याने त्याच्या मनीची इच्छा पूर्ण झाली. पुढे मणिपूरचा चंद्रचूड राजा श्री सत्यनारायणची पूजा समारंभपूर्वक करीत होता. तेवढ्यात रत्नपूरचा साधू नावाचा एक वाणी नौकेत बसून नदीमार्गे चालला असताना त्याने तो सोहळा पाहिला. नावेतून उतरून तिथे गेला. कुणाची पूजा कशी करावी, काय फळ मिळेल म्हणून विचारले. त्या पूजेने संपत्ती, धन दौलत वगैरे सर्व मिळतं, म्हणून मला संततीसाठी झाली तर ती सत्यनारायण पूजा असा नवस त्याने केला. त्याप्रमाणे सत्यनारायण कृपेने त्याला एक सुंदर कन्या झाली. तिचं नाव कलावती असे नाव ठेवले. ती मोठी झाली. गोकांचनपूरच्या शंकपतीशी तिचे लग्न लावून दिले. त्याला घरजावई केलं. सगळे काही ठीक झाले, परंतु श्री सत्यनारायण पूजनाचा विसर पडला. एके दिवशी साधू वाण्याने सोनं नाणं हिरे माणके नौकेत भरली आणि जाव्यासोबत व्यापाराला निघाला. ठिकठिकाणी त्यांनी माल विकला, खूप फायदा मिळवला. पण काय झाले, त्या नगरातले राजभंडार त्याच रात्री चोरीला गेले. ते राजाला कळले. चोरांनी पकडून आणा असा आदेश दिला, पण सेवकांना चोर काही सापडेनात. मग त्यांनी काय केले, राजाच्या भीतीने साधू वाण्याला व त्याच्या जाव्याला त्यांनी चोर म्हणून पकडले.
त्यांनी कारागृहात टाकले. त्यांनी दौलत राजभंडारात जमा केली. इकडं साधुवाण्याची पत्नी आणि लीलावती वाट पाहत होती. मुलगी कलावतीने शेजारी चाललेल्या श्री सत्यनारायण पूजेचा तीर्थप्रसाद भक्षण केला आणि आपला पिता व पती सुखरूप परत आले तर आपणही सत्यनारायणची पूजा करीन असा मनी नवस बोलला. मग लीलावतीने साहित्य जमवून पूजा केली. सत्यनारायण संतुष्ट झाला. त्याच रात्री तो राजाच्या स्वप्नात गेला. साधू आणि व त्याचं जावाई हे चोर नसून साव आहेत, त्यांना सोडून दे असं म्हणाला. राजाने तसं केलं. त्याचे सारे द्रव्य त्यांना दिले आणि त्याचा सत्कार करून त्यांना जाऊ दिले. नौकेत बसून जात असताना संन्यासाचा वेश घेऊन सत्यनारायण त्या वाण्याला म्हणाले, नौकेत काय भरलेले आहे? वाणी म्हणाला, नौकेत पाना पाचोळा वगैरे भरलेला आहे. देव म्हणाला, तसेच हो, तुझी वाचा खरी ठरो. मग चमत्कार झाला. नौकेतले धन नाहीसे झाले. पानपाचोळा भरलेला दिसला. वाणी आकात करू लागला. जावई म्हणाला, संन्याशाला खोटे सांगितले म्हणून असं झाले. आता त्याला शरण जा, क्षमा मागा. त्या संन्यासी रूपी सत्यनारायण त्यांना त्याने केलेले नवसाची आठवण करून दिली. वाण्याने नमस्कार करून क्षमा याचना केली. सत्यनारायणची कृपा करताच त्याचे धन होते तसे त्या नौकेत भरलेले दिसले. देवाचे आभार मानून सासरा जावई तिथून निघाले. आपल्या गावाजवळ आले. ते लीलावती व कलावतीला कळलं. सत्यनारायणची पूजा केली, परंतु आनंदाच्या भरात तीर्थप्रसाद न घेताच कलावती आपल्या पतीला भेटायला धावली. देवाचा रोष झाला. त्यामुळे तिचा पती नौकेसह पाण्यात बुडवला. सर्वजण शोक करू लागले. तोच आकाशवाणी झाली, आधी परत जा, तीर्थप्रसाद भक्षण कर, मग सगळं ठीक होईल. तिनं तसं केलं. मग नवलच घडलं. कलावतीचा पती नौकेसह सुखरूप परती आला. आनंदी आनंद झाला. मग श्री सत्यनारायणची पूजा केली, तीर्थप्रसाद घेतला, कथा श्रवण केली. त्या सर्वांची इच्छा पूर्ण झाली. प्रसादाचा अपमान केला तर सत्यनारायणाचा कोप होतो. एकदा काय झालं, अंगध्वज नावाचा एक राजा शिकारीसाठी अरण्यात गेला. तिथे एका झाडाच्या छायेत विश्रांती घेऊ लागला. तोच त्याला गाढ झोप लागली. बाजूलाच काही गुराखी मुलं सत्यनारायण पूजा करीत होती. पूजा संपल्यावर त्यांनी प्रसादाचा एक द्रोण राजाच्या शेजारी ठेवून दिला. राजा उठला, प्रसाद पाहिला. मनात म्हणला, मी राजा आणि ही गुराखी यांच्या हातचा प्रसाद कसा खायचा? तो प्रसाद न घेताच राजा गेला. जातो तर काय, सगळे पुत्र मरण पावले, प्रधान राज्य सोडून गेले, राज्यवैभव नष्ट झालेले त्याने ओळखले. प्रसाद न घेतल्यामुळे हे घडलं. लगेच परत अरण्यात गेला. गुराख्यासह सत्यनारायण पूजेला देव संतुष्ट झाला. सगळं होते तसे झाले. भावभक्तीने सत्यनारायणाला पूजेला तर देव प्रसन्न होतो. सत्यनारायणच्या कृपेने सदानंद ब्राह्मण, भिल्ल साधू आणि अंगध्वज राजा यांचे जसे कल्याण झाले तसे तुमचे आमचे कल्याण हो. ही 60 उताराची कहाणी 5 उतारी सुपूळ संपूर्ण.